हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी शॉपमधून व्हिडिओ सुरू केला आहे आणि जस्ट आले होते. सकाळपासून म्हणते की एक छान असा व्हिडिओ सुरू करेन. झालं असं होतं की आहो नाही आहेत आणि एक ऑर्डरचा केक होता, दुपारी ते घेऊन आले इथे आणि आता वाजताय जवळपास 4. तर 4 वाजता द्यायचा होता, पण त्याच्या अगोदरच कस्टमर घ्यायला आला आणि मग कस्टमरचा कॉल आल्याच्या नंतर मग मला केक द्यायला यावं लागलं. मी येताना एक 4-5 घेऊन आले, 4 घेऊन आले. एक पहिला शिल्लक होता बटरस्कॉचचा आणि बाकीचे जे 4 आहेत तर ते मी घेऊन आले आणि अजून घरीच बाकीचे सगळे केक आहेत. आज भरपूर खूप छान असे केक बनवले, ते तुमच्याशी शेअर करेलच. आणि 4 वाजतायत, आहो गेलेत बाहेर, म्हणजे दीदी येते कारण वरदची गॅदरिंग आहे उद्या, म्हणजे शनिवार, उद्या शनिवार, आज शुक्रवार आहे. आणि भरपूर सारे केक होते, ते आत्ताच तिला घ्यायला गेले आहेत. मगाशी 1 तास झाला, पोचले असतील कदाचित, अजून मी कॉल केलेला नाहीये. तर दीदी येते कारण तिचा सत्कार आहे स्कूलमध्ये आणि मॅडमचा सुद्धा फोन आला होता की तिला बोलावून घ्या. आणि आता दिवाळीपासून जे गेली आहे तर ती आलीच नव्हती, त्याच्यामुळे ती येणार आहे. आणि वरदचाही खूप छान डान्स आहे, तोही तुमच्याशी शेअर करेन. 4 वाजले जवळपास, वरद येईलच. मला घरी जाऊन वैभव लक्ष्मीची पूजा करायची आहे. आज शुक्रवार आहे, आज जवळपास माझा 10वा शुक्रवार आहे आणि लवकरच आपलं वैभव लक्ष्मीचं उद्यापन सुद्धा होणार आहे. तर
म्हटलं कमी करताय.
280 करावं, जाऊ द्या.
रेट वाढवलेले का आता नवीन?
नाही हो, मटेरियलचे रेट इतके वाढलेत पण केकचे रेट आहे तेवढेच आहेत. संचिता केले का?
हम्म.
तर केक दिला आणि खरं तर कस्टमर थोडंसं घासाघीस करतं बरं का रेटच्या बाबतीत, पण काहीच करू शकत नाहीये. आपल्याला केक मूव्ह होणं पण गरजेचं आहे. जेव्हा शॉप असतं तेव्हा फारसा विचार करून नाही चालत, कारण जो केक आहे तो शिळा होण्यापेक्षा तो मूव्ह झालेला बरा, म्हणजे गेलेला बरा. त्याच्यामुळे तर आता रसमलाईचा केक त्यांनी नेला, जस्ट आणला होता मी. आणि बटरस्कॉचचा एक पहिला आहे, बाकीचे आहेत 2-3, 3-4च केक इथे राहिले. तर आता बाकी सगळे घरी आहेत व मी बॉक्स वगैरे बनवून ठेवलेत. आणि एक ट्रफलचा केक बनवलाय छान, तो तुम्हाला दाखवेन आणि त्याची रेसिपी उद्या धनश्री केक्सला नक्की येईल. तर चला आता इथं काय होतंय, या जो मोठा हा काउंटर आहे, केक काउंटर दाखवते.
तर हा जो केक काउंटर आहे ना, ह्याचा खूप मोठा आवाज येतो. अगदी मला व्हॉइस ओव्हर करायला सुद्धा इथे प्रॉब्लेम होतो. उगाच माझ्याकडे हेडफोन्स आहेत त्याच्यामुळे इतका फारसा नाही आहेत. आणि हो, बऱ्याच वेळा विचारण्यात येतं की ताई तू कोणता हेडफोन वापरते किंवा फोन वापरते, मायक्रोफोन किंवा जो असेल फोन तो. तर मी कुठलाही वापरत नाही, मी डायरेक्टली सांगते. तर हा जो फोन आहे ह्याच्यात जर का व्हिडिओज असले ना तर डायरेक्टली असं बोलायचं, म्हणजे डायरेक्ट असं हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीने. आणि डायरेक्ट ते कॅच होतं यामध्ये. तर बऱ्याचदा तुमच्या कमेंट्स येतात की ताई तू कुठला फोन म्हणजे हेडफोन वापरते की मायक्रोफोन वापरते, तर मी कुठलाच वापरत नाही. तर असो, केक आहेत 3-4 दाखवते. तर पायनॅपल आहे, त्याच्यानंतर बटरस्कॉच पहिलाच आहे आणि हे दोन्ही आणलेत मी आत्ता. हे 3 केक मी घेऊन आले, सॉरी 4 आणले होते, यातला रसमलाई गेला आणि बाकीचे घरून आणणार आहेत. साधारणतः 10-12 केक तर आहेतच, ते आणायचे. तर आता 4 वाजून गेलेत, वरची बस आली आहे, थोडं लेट झालंय आज, मी दाखवते. ते बघा, हे बघा, आत्ता उतरलाय तो वरद आहे. भरपूर मुलं आहेत इकडे. हे बघा पिल्लू, डान्सची प्रॅक्टिस आहे, खूप थकून येतो आणि फक्त टिफिन बॅग आहे सध्या. <laughs> का रे उशीर झाला आज पण का?
हो. इन्स्ट्रक्शन देत होते ना, उद्या गॅदरिंग आहे.
किती वाजता बोलवलंय उद्या?
पॅरेंट्सला 5:30 वाजता बोलवलंय आणि आम्हाला 4:30 4 वाजता भेटायचं.
तिथे का? तोंड पुस. काय खाल्लं?
भेट.
भेळ कुणी आणली होती?
अथर्व दादा.
जायचं घरी?
पोचायचे 4 वाजता.
4 वाजता पोचायचंय. तर वरदची उद्या आहे गॅदरिंग. जसं प्रॅक्टिस सुरू झाले आणि कोणतं भुलभुलैयाचं गाणं आहे त्याचं,
हरे राम हरे राम, दुसरं आम्ही जे तुम्हा आणि तिसरं रक्तचरित्र.
तर वरदचा छान असा डान्स मी शूट करून तुमच्यासाठी नक्की पाठवेन, तुमच्याशी नक्की शेअर करेन. ॲक्च्युली जर असे गाणे असले ना तर त्याला कॉपीराईट येतो, पण तरीही तुमच्यासाठी नक्कीच पाठवेन, कारण आता जस्ट मी कालच एक व्लॉग शेअर केला आहे आणि त्याला ओरिजिनल व्हॉइस ठेवला आहे, तर ते लगेच कॉपीराईट येतं, पण असो, कारण ओरिजिनल बघण्यातच खरी मजा आहे, है की नाही? तर घरी आले आणि केक जे आहेत ते सगळे बाहेर काढलेत इथे बघा, आणि तुम्हाला दाखवणार आहे थोडक्यात. आणि अरे मोठी डिश घे ना. आणि ही जे रेड कलरचे फ्लावर्स आहेत तर ते हे मी सकाळी आणून ठेवले होते, तेव्हा कळ्या होत्या. आणि आता मला वैभव लक्ष्मीची पूजा करायची आहे.
ओके, छान फुललीत रे. हे बघा, रेड कलरचे फ्लावर्स आणि ही पानं जी आहेत नागलीची ती सुद्धा आणलेली आहेत. कळ्या असतात त्या फ्रीजमध्ये ठेवल्या की मग छान फुलतात. सॉरी, फ्रीजमध्ये ठेवल्या की नाही आणि बाहेर थोड्या वेळासाठी काढून ठेवल्या की छान फुलतात. आता जवळपास 5 वाजत आले आहेत आणि दीदी अर्ध्या तासाने येईल अजून. संगमनेरपर्यंत आली आहे ती. आणि इकडे केक जे आहेत ते सगळे बाहेर काढले आहेत. मी दाखवते केक करून, किंवा मग आता मी पॅक करून देते, तुम्हाला फक्त जस्ट दाखवते आणि शॉपमध्ये ठेवले की पुन्हा दाखवेल. तर आता हे बघा, हे आहेत आजचे केक आणि एक 3-4 मी मगाशी नेले होते, रसमलाई 2 बनवले होते. तर आता हे कोणते आहेत काय आहेत हे मी तिथे जाऊन तुम्हाला दाखवेल. वरच चाललाय एक ट्रिप घेऊन आणि नंतर मग मी जाईल मागून. मी येते, ऐक ना, असंच असंच डीप फ्रीजला ठेवून दे पिशवी, हां, आणि खायला घे तुला. काय रे, काय डॉगी? आले मी हा बाळा. तर 5:45 वाजले जवळपास आणि वरदनी आणि आम्ही सगळे केक जे आहेत तर ते सगळे ठेवलेले आहेत काउंटरला. आता मी एक एक करून तुम्हाला दाखवेल. अजून दीदी काय आली नाही, आता येईल. वरद केव्हाचा वाट बघतोय, मम्मा दीदी कधी येईल, दीदी कधी येईल. तर हे बघा, सारखा वाट बघतोय, पण येतील ते. आणि केक दाखवते बॅक कॅमेराने. तर हे बघा, हे आहेत आजचे केक. एक बटरस्कॉच होता, तो गेला होता, पहिला होता जरा, त्याच्यामुळे मग तो दिला. आणि हे आहेत बाकीचे केक. हा आहे पाईनॲपल, त्यानंतर अर्धा किलो ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर आहे मँगो, त्यानंतर आहे, तर आता हा आहे पाईनॲपल, त्यानंतर अर्धा किलो ब्लॅक फॉरेस्ट, अर्धा किलो मँगो, अर्धा किलो स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर अगेन एक ब्लॅक फॉरेस्ट. तर हा जो आहे हा आहे रोज फालुदा, हा आहे कुल्फी फालुदा, थोडासा एक डार्क आणि थोडासा लाईट आहे, ते बरोबर कळतं. त्याच्यानंतर आहे चॉकलेट, त्यानंतर आहे रसमलाई, त्यानंतर आहे व्हाईट फॉरेस्ट, त्यानंतर आहे 1 किलोचा चॉकलेट, त्यानंतर आहे पाव किलोचा ब्लॅक फॉरेस्ट, त्यानंतर हे दोन्ही आहेत चॉकलेटचे. तर हे आहेत आजचे केक. एक रसमलाई दिला, एक बटरस्कॉच दिला आणि हा जो आहे हा सुद्धा ऑर्डरचाच आहे. तर अजून दीदी आलेली नाही आहे, आता येईलच. आणि आली की मग भरपूर काम आहे मला, घरी पूजा मांडायची आहे वैभव लक्ष्मीची आणि त्याच्यानंतर बाकीची सुद्धा कामं आहेत. आज शुक्रवारचं आमच्याकडे स्वामींची आरती असते, पण आता आज आहो नाही आहेत, त्याच्यामुळे वरदला एकटं सोडून नाही जाऊ शकत. तर असं चला, आता दीदी आल्यावर तुम्हाला शेअर करेल. केक तर तुम्हाला दाखवले, केक कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. काय रे बाळा, तर व्हिडिओ चालू असताना म्हटले पिल्लू काय करतंय, तर हे बघा याला खूप कळतं असं, कारण दरवाजा उघडताना जो तो असा हात लावतो काचेला, त्याच्यामुळे मग ती काच खराब होते आणि त्याने बघितली आणि लगेच पुसायला सुरुवात केली आहे. तर मी म्हटलं काय करतोय, तर किती कामाचं पाखरू आहे बघा, नेहमीप्रमाणे आत्ताही खूप काम करतोय. बाहेरून पण करतोय का? तर एक स्प्रे बॉटल ठेवतो, त्यामध्ये थोडं शॅम्पूचं पाणी करून ठेवतो आणि मग काचेवरती किंवा काउंटर वगैरे सगळं पुसायला ते यूज करतो. तर बघा वरद करतोय, सगळं पुसून घेतोय. हा म्हटलं तू येशील ना, तुझे बाकीचे कपडे घालायला, धुवायचे कपडे वगैरे ग कोणत्या? माझी पूजा वगैरे जी आहे वैभव लक्ष्मीची ती झाली आणि दीदी आली आणि दीदी आली की तिला खूप सारं याला भेट त्याला भेट तिला खूप असतं. तिच्या मॅम आहेत पहिल्या क्लासच्या, ते तिकडे पण गेली ती. आणि आता मी वैभव लक्ष्मीची जी पूजा आहे तर ती पण केली आहे. आणि मला इतकी भूक लागली होती प्रचंड खरं तर, कारण आज खिचडी केली होती पण लवकर खाल्ली आहे, 10 वाजता खिचडी खाल्ली आहे आणि त्यानंतर मग काहीच नाही घेतलं आहे मी. आणि मी शक्यतो नाही खात मध्ये आधी काही, 2च टाईम जेवायचं असं ठरवलं आहे. आणि इकडे पूजा जी आहे तर ती मांडली आहे आणि इकडे आपली रेग्युलर पूजा आणि साधी सिंपल अशी मांडली आहे. आज तर फळंही काही नाही आहेत, केळी होत्या पण त्या खूपच अशा काळ्या झाल्यात, मग त्या मी नाही ठेवल्या इथे. तर या पद्धतीने आणि पूजा झाली आहे आणि माझी नित्यसेवा बाकी होती स्वामींची, तर तीसुद्धा मी करून घेतली आहे आज आत्ता म्हणजे संध्याकाळी. आणि भाजी म्हणजे स्वयंपाक म्हणाल तर खीर बनवली, 2 भाकरी केल्या आणि ब्रोकोलीची भाजी बनवली आहे आणि भात पण लावला आहे. तर दीदी जे आहे तर तिला काकूंकडे जेवण आहे, तिकडे नॉनव्हेज बनवले त्याच्यामुळे, आणि त्याच्यामुळे ती तिकडे जाणार आहे आणि मग त्याच्यामुळे मग बाकी जास्त दुसरं काही बनवायला हे केलं नाही. चला आता पूजा दाखवते तुम्हाला. तर हे बघा साधी सिंपल अशी वैभवलक्ष्मीची पूजा मी केलेली आहे. वाटीतील दागिन्याला लाल फुल व्हावं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. बाकीचं इथं मी खीरसुद्धा ठेवली आहे नैवेद्यासाठी, शेवयांची खीर केलेली आहे आणि बाकी साधी सिंपल अशी पूजा आपली झालेली आहे. आणि इकडे बघाल तर आपली रोजची रेग्युलर पूजा, जस्ट मी स्वामींची नित्यसेवासुद्धा करून घेतली. तर चला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो तर हो दीदी जी आहे तर ती आता जास्त नाही बोलली, उद्याच्या व्हिडिओमध्ये ती पुन्हा एकदा बोलेल. आता थोडीशी थकलेली वगैरे होती, फ्रेश झाली आणि मग गेली तिकडे शॉपकडे. तर चला व्हिडिओचा एंड करते.